अहिल्यानगरमधील समीरनगर फकीरवाडा या ठिकाणी वारंवार वीज पुरवठा खंडित होत असून ही समस्या तात्काळ मार्गी लावावी अशी मागणी होतीये. अहिल्यानगरमधील मुकुंदनगर भागातील समीरनगर फकीरवाडा परिसरातील नागरिक गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे चांगलेच त्रस्त झालेत. आठवड्यातून 5 ते 6 वेळा वीज पुरवठा अचानक खंडित होतोय. अनेकदा 2-3 तासापर्यंत पुन्हा वीज पुरवठा सुरू होत नाही. तर या परिसरातील 20-25 घरांमध्येच ही समस्या सातत्यानं निर्माण होत असून शेजारील घरांमध्ये वीज असताना या घरांमध्ये अंधार असतो. नागरिकांच्या तक्रारीनंतरही maharashtra राज्य वीज वितरण कंपनीकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिक करतायत. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार लाईनमन सांगतात की ट्रान्सफॉर्मरवर मर्यादेपेक्षा जास्त लोड असल्याने फ्यूज उडतो. मात्र हे कारण गेल्या अनेक महिन्यांपासून दिलं जात असून कायमस्वरूपी उपाय केला गेलेला नाहीये. रात्रीच्या वेळी फोन केल्यास कोणीच प्रतिसाद देत नाही. नागरिकांनी मागणी केली आहे की फकीरवाडा परिसरातील गाडे शाळेजवळ असलेल्या डीपीची तात्काळ तपासणी करून तिची क्षमता वाढवावी किंवा नवीन उच्च क्षमतेची डीपी बसवावी. तसेच या भागासाठी एक जबाबदार लाईनमन नियुक्त करून संपर्कासाठी कार्यरत दूरध्वनी क्रमांक उपलब्ध करून द्यावा. तसेच येत्या 8 दिवसात डीपी बदलून जास्त क्षमतेची डीपी बसवण्याची मागणीचं निवेदन विद्युत महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्या समवेत नागरिक उपस्थित होते. तर लवकरात लवकर या ठिकाणी नवीन डीपी बसवण्यात यावी, अन्यथा 8 दिवसांनंतर वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय.
फकीरवाडा समीरनगर परिसरात वारंवार लाईट जात आहे व तसेच तिथलच्या डीपीवर जास्त लोड आला असून तिथे अजून एक डीपी किंवा जास्त कॅपॅसिटीची डीपीची आवश्यकता आहे, अशा तक्रारी स्थानिक नागरिकांनी माझ्याजवळ केल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर नागरिकांसोबत मी MSCB office येथे कार्यकारी अभियंता यांची भेट घेतली. त्यांना सदर होणाऱ्या वारंवार डीपीच्या फेलमुळे ती त्यांच्या निदर्शनास आणून दिली. सदर साहेबांनी त्याच्याबद्दल दखल घेऊन त्वरित फकीरवाड्याचे जे अभियंता आहेत त्यांना निर्देश दिले की त्याची त्वरित सर्वे करून एस्टिमेट दाखल करा, त्या भागात आपल्याला नवीन डीपी बसवायची अशी आमची मागणी त्यांनी मान्य केली. त्याबद्दल मी कार्यकारी अभियंता यांचे धन्यवाद करतो. माजी नगरसेवक शेख मुदस्सर.
माजी नगरसेवक श्री शेख मुदस्सर सर यांनी आताच समीरनगर फकीरवाडा परिसरातील वीज पुरवठ्याबद्दल जे तक्रारी आहेत त्या संबंधित एक अर्ज दिला आहे. डीपीवर जास्त लोड आहे, बॉक्स फ्यूज जातात, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या अर्जाची दखल घेऊन संबंधित शाखा कार्यालय सेक्शन ऑफिसर यांना त्वरित सूचना देण्यात आलेल्या आहेत की सदर ठिकाणचा सर्वे करून आपण योग्य ती कारवाई त्या ठिकाणी जर ॲडिशनल डिस्ट्रीब्युशन बॉक्स लागत असेल, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर लागत असेल, याची दखल घेऊन त्वरित त्या पद्धतीची एस्टिमेट या कार्यालयात सादर करावे, जेणेकरून पुढील कारवाई करता येईल.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, Ahilyanagar.